शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते पारडी खुर्दमधून. शॉर्ट सर्किटमुळे दोन शेतकऱ्यांचा साडेतीन लाखांचा ऊस जळून खाक. पुढली मोठी बातमी निघते जालन्यामधून. अठ्ठावीस कोटींचा टंचाई आराखडा, एक हजार गावात उपाययोजना, जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट, जिल्हा प्रशासनाकडून तयारी सुरू. पुढली मोठी बातमी निघते नगरमधून. जिल्ह्यात महिनाभरानंतर अवकाळीनं पुन्हा झोडपलं, शेतकऱ्यांना मोठा फटका. पुढली मोठी बातमी निघते ढगाळ वातावरणामुळे शेतकरी झाले चिंतेत, बदलते हवामान, पिकांवर रोगांची भीती. पुढली मोठी बातमी निघते गोरेगावमधून. जनावरे शेती जमिनीसह तालुकाच काढला विक्रीला, सरसकट कर्जमाफीच्या मागणीसाठी गोरेगावच्या शेतकऱ्यांचा नवा पवित्रा. पुढली मोठी बातमी निघते बीडमधून. गाई, म्हशी, शेळी, मेंढीसाठी पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत अनुदान, जिल्ह्यातून अर्ज आले तीन हजार. पुढली मोठी बातमी निघते यवतमाळमधून. वन्य प्राण्यांचा हल्ला, पंचवीस लाखांपर्यंत मिळते मदत, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते बुलढाण्यामधून. सोयाबीन दरातील घसरण सुरूच, शेतकरी चिंतेत, बाजार समितीत किमान भाव चार हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.